दिवस जात होते, पण त्यावेळी एक जान्हवीबरोबर तुमचं पण एक काहीतरी कम- बा- हे झालं होतं, बोलाबोली झाली होती स्टार्टिंगलाच काहीतरी. त्यावेळी तुमचं कसं एकदमच वेगळं वाटलं, म्हणजे म्हणजे बोलायला हे ते एक नवीन भाषा किंवा एक दोन नवीन माणसं, तर त्यामध्ये तुमचं कसं बॉन्डिंग झालं होतं?
हां, जान्हवीने माझ्यासमोर काही गोष्टी बोलल्या होत्या, त्या मी तिकडे उघड-उघड सांगितल्या, त्यामुळे तिला ते खटकलं. तिचे रंग मी दाखवून दिले आणि त्यानंतर ती जेन्युइनली त्यांच्या बाजूने खेळत होती, कारण इकडचे दरवाजे तिच्यासाठी बंद झाले होते. आणि अ, मी मैत्रीण म्हणून नाही मी खरं तर बोलणार. आरतीने मला त्रास नाही दिला. एका पॉइंटला जेव्हा तिला कळलं की मी खूप वल्नरेबल आहे, इमोशनल आहे, तर तिने मला त्रास नाही दिला. पण अ, मला आउट ऑफ सिम्पथी ती रिस्पेक्ट नको होती. मला एक माणूस म्हणून माणसाने जी रिस्पेक्ट दिली पाहिजे ती रिस्पेक्ट हवी होती आणि ती ती कोणालाच देत नाही. आणि तिला असं वाटतं ते की मी माझ्या मनासारखं वागणार आणि मी कसंही वागणार ते योग्य आहे असं त्यांना वाटत असतं. त्यांना वाटतं की त्या फार कूल दिसतात ते केल्याने, जे नाही आहे खरं. आणि ते त्या सगळ्या ॲटमॉस्फिअरमध्ये चोवीस तास राहणं हे फार अवघड असतं. हे बाहेरून एक तास दिसतो लोकांना, काही लोकांना तो एक तास बघणंही अवघड जातं, इतका इतकी नेगेटिव्हिटी असते. त्या नेगेटिव्हिटीमध्ये एकवीस दिवस राहणं हे फार अवघड असतं. त्यामुळे बाहेरून काही लोकं बोलतात की अरे असं करायला पाहिजे होतं, असं बोलायला पाहिजे होतं, पण ते तितकं सोपं नसतं आतमध्ये.